संतोष देशमुख हत्या प्रकरणी चौथा आरोपी विष्णू चाटेला अटक करण्यात आलेली आहे. विष्णू चाटेवर खंडणीचा आरोप ठेवण्यात आलेला आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी विष्णू चाटे याला आता अटक करण्यात आलेली आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. यामध्ये आरोपी असलेला विष्णू चाटेला पोलिसांनी अटक केलेली आहे. या आरोपीवर खंडणीचा देखील गुन्हा दाखल करण्यात आला. संतोष संतोष देशमुख हत्येप्रकरणी ही आता नवीन अपडेट समोर येते आहे. विष्णू चाटेवरती खंडणीचा आरोप दाखल करण्यात आलेला आहे. चौथा आरोपी विष्णू चाटे याला आता अटक करण्यात आली आहे. बीडमधले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये आरोपी असलेला विष्णू चाटे याला आता अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती खंडणीचा आरोप देखील ठेवण्यात आलेला आहे. या हत्येप्रकरणानंतर ठिकठिकाणी याचे पडसाद उमटताना पाहायला मिळाले होते. काल विधान भवनामध्ये देखील याचे पडसाद उमटले आहेत आणि आता यामधला जो चौथा आरोपी आहे विष्णू चाटे त्याला अटक करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, बीड मधले जे सरपंच आहे संतोष देशमुख त्यांच्या हत्येप्रकरणी जो आरोपी आहे, चौथा आरोपी, त्याला पकडण्यात आलेला आहे. अधिकची माहिती.
नक्कीच विष्णू चाटे यांना वीस ब मध्ये आरोपी करण्यात आलं होतं आणि कुठं ना कुठं त्यांच्यावर या खुना संदर्भामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर अनेक दिवस मागचे ते फरार होते. मात्र पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार स्वतः विष्णू चाटे हे लोकल क्राईम ब्रांच एल सी बी विभागाकडे शरण त्यांनी पत्करल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून कळालेलं आहे. त्याच्यामुळे आता चौथा आरोपी विष्णू चाटे हा स्वतः पोलिसांना शरण आल्याची माहिती जी आहे ते एकंदरीत पोलीस सूत्राकडून मिळते. की मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये या प्रकरणाची निंदा होत असताना पोलिसांना आरोपी जे आहेत ते पकडता येत नाहीत असा गंभीर स्वरूपाचा आरोप जो आहे तो राज्यभरात होत होता आणि त्याच अनुषंगाने मोठा दबाव जो आहे तो पोलिसांवर या सगळ्या संदर्भामध्ये आरोपी अटके संदर्भामध्ये होता आणि आता कुठं ना कुठं शरण का होईना मात्र विष्णू चाटे हा आल्यामुळं कुठं ना कुठं पोलिसांना या सगळ्या संदर्भामध्ये अजून तपास करायला गती मिळणार असल्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. तरी देखील या प्रकरणामध्ये एकूण सात आरोपी आहेत आणि सात पैकी जे.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.